श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना व स्वामी सेवेकरांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आज मी आत्महत्या का करू नये व केल्यावरती काय होतं या विषयावरती थोडं बोलणार आहे. आज दुनियेमध्ये खूप टेन्शन, डिप्रेशनमध्ये लोक असतात. खूप लोकांना संकट असतात, खूप त्रास असतो. कोणाला आर्थिक त्रास, कोणाला मानसिक त्रास, तर कोणाला शारीरिक त्रास असतो. त्यामुळे काही लोक उलटसुलट विचार मनामध्ये आणतात आणि आत्महत्या करण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. आजकाल अगदी 10वी 9वीला असलेली मुलंसुद्धा नापास होतो की काय, अजून रिझल्ट लागायच्या अगोदरच अंदाजानेच फक्त आत्महत्या करून बसतात, ते वाटही पाहत नाही. तसंच मोठ्यांचंही आहे. संकटातून पुढं जाऊन बाहेर पडेल की नाही याचा विचार न करता अगोदरच संकटांना घाबरून, त्यांना घाबरून त्याच्या अगोदरच देवाच्या निर्णयाच्या अगोदर तुम्ही स्वतःचा जीव त्यागून बसता. जर तुम्ही देवाचा निर्णय पलटून जर पुढं जात असाल, म्हणजे की देवाने तुम्हाला आयुष्य दिले पण तुम्ही ते स्वतःच्या हाताने गमवत असाल, तर याच्यापेक्षा तुम्ही देवापेक्षा मोठे झाला का हो? असं काही करत जाऊ नका. आत्महत्या करणे हा आयुष्यातील, ह्या दुनियेतील सगळ्यात मोठा गुन्हा आहे. कारण आत्महत्यामुळे तुम्ही देवाच्या निर्णयाला पलटून देवाच्या विरोधात जाऊन घेतलेला तो निर्णय असतो तुमचा. तर आत्महत्या केल्यानंतर काय होतं, तर तुम्हाला काही मुक्ती वगैरे भेटत नाही. तुम्ही असं समजाल की या झालं टेन्शनमधून मी मुक्त होईल, पण नाही. जेव्हा आत्महत्या करता, जर का देवाने तुमच्या आयुष्यात, तुमच्या नशिबात जर का 80 वर्ष आयुष्य लिहिलं असेल आणि तुम्ही 20व्या वर्षी जर आत्महत्या केली तर राहिले किती वर्ष? 60 वर्ष. याचा अर्थ असा नाही की 20व्या वर्षी तुम्ही आत्महत्या केली की तुम्ही 21व्या वर्षी लगेच तुम्हाला देव दुसऱ्या जन्माला घालेल, माणूस बनवून आणेल किंवा परत तुम्ही नवीन जगाल. नो, असं बिलकुल नसतं. कारण जर तुम्ही 20व्या वर्षी आत्महत्या केली तर याचा अर्थ असा आहे की देवाच्या निर्णयात जे 60 वर्ष शिल्लक राहिलेत ते 60 वर्ष तुम्हाला तुम्ही शरीर तुम्ही घालवलेलं असतं, देवाने नसतं घालवलेलं, ते शरीर तुम्ही घालवलेलं असतं. आणि आत्मा तर अमर आहे, त्याला मरण नाहीच आहे. मग तुम्ही जर शरीराला मारत असाल, तुम्ही आत्म्याला मारू शकत नाही, तुम्ही शरीराला मारू शकता, पण आत्मा जिवंत हा राहतोच. मग तुम्ही जर शरीराला घालवलं तर असं होतं की देवाच्या ज्या ठरवलेल्या आयुष्यातले 80 वर्षातले तुम्ही 60 वर्ष जे बाकी राहिलेले असतात ते 60 वर्ष शरीर गेल्यानंतर तुम्हाला फक्त आत्मा ह्या स्वरूपातच भटकावं लागतं. मग कुठल्या देवाने सांगितलंय हो की आत्महत्या करा आणि 60 वर्ष भटकत राहा? त्यापेक्षा 20व्या वर्षी आत्महत्या करण्यापेक्षा थोडेसे प्रॉब्लेम फेस करा, 30व्या वर्षापर्यंत 40व्या वर्षापर्यंत प्रॉब्लेम जातील ना. असं काही गरज नाही की तुम्ही लगेच आत्महत्या केली पाहिजे आणि तुम्ही जीव हा गमावलाच पाहिजे. संकटांना फेस करायला शिका ना. जो माणूस संकटांना फेस करून पुढे जातो त्याला कोणीही ह्या दुनियेत हरवू शकत नाही. आणि खूप अशी उदाहरणं आहेत खूप लोकांची, खूप संकटानंतर ते बाहेर पडले. खूप लोक आत्महत्येचा विचार करत होते पण ते नाही केलं तसं काही, म्हणून त्यांना आज त्या गोष्टीचं फार चांगलं वाटते, बरं वाटते की असं काही केलं नाही. असे खूप या दुनियेत असे लोक आहेत ज्यांच्या मनामध्ये आत्महत्येचा वगैरे विचार येतो. तर प्लीज कोणी आत्महत्येचा विचार करू नका. शरीर सोडून आत्म्याला भटकावं लागतं, त्यापेक्षा सगळ्यात वाईट गोष्ट कोणतीच नाही.
त्यापेक्षा जगा आणि प्रॉब्लेम फेस करा, प्रॉब्लेमला तोंड द्या आणि त्यांचं सोल्युशन काढा आणि जगा. आयुष्य हे एकदाच आहे, पुन्हा काय तुम्हाला माहीत नाही. आणि आत्महत्या हा विचार खूप मोठा आहे, कारण तुम्ही त्याला देवाच्या निर्णयालाही तुम्ही मोडताय. तर ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे, तर असं काही करू नका. या व्हिडिओमधून मला नक्की तुम्हाला काय सांगायचं आहे आजच्या तरुण पिढीला व मोठ्या वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांना, ते तुम्हाला समजलंच असेल. त्यापेक्षा तुम्ही देवाचा मार्ग पकडा, देवाची सेवा करा, देव तुम्हाला त्यामधून अनुभव देईल, प्रचिती देईल आणि दुःखांना संकटांना फेस करायला ताकद देईल आणि पुन्हा एकदा आयुष्यात मोठ्या हिमतीने, मोठ्या मोलाने उभं करेल. तुम्हाला जर माझे जे टाकलेले व्हिडिओ आहेत यूट्यूबवरचे जर आवडत असतील तर प्लीज कमेंट करून तुम्ही सांगा व लाईकही करा, म्हणजे मलाही समजेल की हे उपयोगात येतात की नाहीत तुमच्या. आणि माझं चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत जातील. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.